नमस्कार मंडळी, आपण जे शब्द रोज बोलतो, वापरतो, त्यांच्यात किती ताकद असते याचा कधी विचार केलाय का? चला, आज शब्दांच्याच या अद्भुत सामर्थ्याबद्दल म्हणजेच शब्दशक्तीबद्दल जाणून घेऊया. चला, एका सोप्या प्रश्नाने सुरुवात करूया. विचार करा बरं की एकाच शब्दाचे किती वेगवेगळे अर्थ असू शकतात? एकच की अनेक? हा प्रश्न महत्वाचा आहे, कारण यातूनच आपल्याला आजच्या विषयाची खोली कळणार आहे. तर शब्दशक्ती म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शब्दाची अर्थ व्यक्त करण्याची ताकद. म्हणजे बघा, शब्द फक्त त्याचा डिक्शनरीतला अर्थ सांगत नाही, तर त्यातून अनेक भाव, सूचना, छटासुद्धा व्यक्त होतात. आणि याच शक्तीमुळे आपली भाषा इतकी जिवंत वाटते. आता ही शब्दशक्ती आपल्याला मुख्यत्वे तीन प्रकारे बघायला मिळते: अभिधा, व्यंजना आणि लक्षणा. हे तीन प्रकार म्हणजे शब्दांच्या अर्थाचे तीन वेगवेगळे दरवाजे आहेत असं समजा. आपण आता एक एक करून हे दरवाजे उघडून बघणार आहोत. तर मग चला उघडूया पहिला दरवाजा. हा आहे अभिधा, म्हणजेच शब्दाचा सगळ्यात सरळ, सोपा आणि थेट अर्थ. अभिधा म्हणजे शब्दाचा तो अर्थ जो सगळ्यांना सारखाच कळतो, जो समाजमान्य आहे. यात काही लपवाछपवी नाही, काही दुसरा अर्थ नाही. अगदी सरळ, स्ट्रेट फॉरवर्ड. आपण डिक्शनरी उघडली की जो अर्थ सापडतो ना, तो म्हणजे अभिधा. उदाहरण बघूया. मी ससा पाहिला. आता या वाक्यात ससा म्हणजे काय? तर एक प्राणी, बरोबर? यात काही वेगळा अर्थ शोधायची गरजच नाही. हाच आहे अभिधा शक्तीचा प्रभाव. एकदम स्पष्ट आणि थेट संवाद.
आता या अभिधा शक्तीमध्ये सुद्धा अर्थ कसा तयार होतो यावरून तीन छोटे प्रकार मानले जातात. पहिला स्थिरे, म्हणजे ज्याचा अर्थ अगदी पक्का ठरलेला आहे, जसं की आकाश किंवा सूर्य. दुसरा आहे योग, जो शब्दाच्या मूळ धातू आणि प्रत्ययावरून बनतो, जसं गायक म्हणजे गाणारा. आणि तिसरा योगरूढ, म्हणजे ज्याचा एक वेगळाच अर्थ आता रूढ झालाय, जसं पद्म या शब्दाचा अर्थ आता आपण कमळ असाच घेतो.
ठीक आहे, तर शब्दाचा सरळ अर्थ आपण पाहिला. आता जरा शब्दांच्या आत डोकावून बघूया. म्हणजे शब्दांच्या मागे दडलेला, सूचित होणारा अर्थ कसा ओळखायचा ते पाहूया. हा आहे दुसरा प्रकार, व्यंजना. व्यंजना म्हणजे शब्दाचा मूळ अर्थ तसाच राहतो, पण त्यातून एक नवीन, अप्रत्यक्ष अर्थ सूचित होतो. म्हणजे मूळ अर्थाला धक्का न लावता एक वेगळाच अर्थ ध्वनित होतो. म्हणूनच याला व्यंग्यार्थ किंवा ध्वन्यार्थ असंही म्हणतात. आपण पुन्हा एकदा ससा या शब्दाचं उदाहरण घेऊ. मी ससा पाहिला, यात अभिधा शक्तीनुसार त्याचा अर्थ प्राणी असा झाला. पण जर कोणी म्हणाले, अरे तो तर ससा आहे, तर इथे ससा म्हणजे प्राणी अभिप्रेत आहे का? नाही, इथे त्याचा अर्थ आहे भित्रा माणूस. बघा, मूळ अर्थ तसाच आहे, पण एक नवीन गुणधर्म सूचित झाला. हीच आहे व्यंजनाशक्तीची गंमत.
आता व्यंजनेचे पण दोन मुख्य प्रकार आहेत. एक आहे शाब्दी व्यंजना, जिथे शब्द स्वतः सूचक असतो. जसं की फुलासारखी मुलगी म्हटल्यावर कोमलता, सुंदरता हे गुण आपोआप सूचित होतात. आणि दुसरा प्रकार आहे अर्थी व्यंजना, जिथे पूर्ण वाक्याच्या अर्थावरून दुसरा अर्थ कळतो. उदाहरण, घरात खूप धूर झालाय, याचा एक सूचक अर्थ घरात भांडण सुरू आहे असाही होऊ शकतो. चला, आता आपण तिसऱ्या आणि खरंच खूप इंटरेस्टिंग प्रकाराकडे वळूया. या प्रकारात शब्दाचा सरळ अर्थ चालतच नाही. आपल्याला संदर्भानुसार पूर्णपणे वेगळा अर्थ घ्यावा लागतो. ह्या शक्तीला म्हणतात लक्षणा. कधीकधी काय होतं, वाक्यातला शब्द आपण त्याच्या मूळ अर्थाने घेतला ना, तर काहीतरी विचित्रच अर्थ निघतो. अशावेळी आपण त्या शब्दाशी संबंधित सुसंगत असा दुसरा अर्थ लावतो. भाषेच्या या लवचिकतेलाच लक्षणा म्हणतात. हे उदाहरण बघा, आम्ही तांदूळ खातो. आता आपण खरंच कच्चे तांदूळ खातो का? नाही ना, ते तर सुसंगत नाहीये. म्हणून आपण त्याचा संबंधित अर्थ घेतो की आम्ही तांदळापासून बनवलेला भात खातो. ही आहे लक्षणा शक्ती. आणखी एक सोपं उदाहरण, कोणी ताटावर बसा म्हटलं तर आपण ताटाच्या आत जाऊन बसत नाही. त्याचा अर्थ आपण घेतो की ताटाजवळ जेवायला बसा. बघा, संदर्भानुसार अर्थ कसा बदलतो. लक्षणेचे सुद्धा दोन प्रमुख प्रकार आहेत. एक आहे निरुद्ध लक्षणा, जिथे अर्थाचं फक्त एका जागेवरून दुसऱ्या जागी स्थानांतरण होतं. जसं की सगळं गाव झोपलं आहे, म्हणजे गावातले लोक झोपले आहेत. आणि दुसरी आहे प्रयोजनवती लक्षणा, जिथे एका विशिष्ट हेतूने आपण नवीन अर्थ लावतो. जसं मुंबई पोट भरणारी आहे, म्हणजे ती रोजगार देणारी आहे, हा अर्थ आपण एका विशिष्ट उद्देशाने घेतो. तर मग अभिधा, व्यंजना आणि लक्षणा ह्या तिन्ही शक्ती समजून घेतल्यावर भाषेचं खरं सामर्थ्य आपल्या लक्षात येतं. चला तर या सगळ्याचा निष्कर्ष काय ते पाहूया.
या शब्दशक्तीमुळेच आपली भाषा फक्त बोलण्यापुरती मर्यादित राहत नाही. तिला एक वेगळी खोली मिळते. आपल्या भावना आणि अभिव्यक्तीला सौंदर्य मिळतं. आपले विचार आपण जास्त प्रभावीपणे मांडू शकतो. थोडक्यात, भाषा अधिक जिवंत आणि लवचिक बनते.
आणि म्हणूनच आपण जे बोलतो, जे लिहितो, त्यामागचा नेमका अर्थ समजून घेण्यासाठी आणि स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे व्यक्त करण्यासाठी शब्दशक्तीचं ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे. हा भाषा अभ्यासाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. आता जाता जाता एक विचार करूया की आपल्या रोजच्या बोलण्यात आपण नकळतपणे या तिन्ही शक्तींचा किती आणि कसा वापर करत असतो. जरा विचार करून बघा. पुढच्या वेळी बोलताना याकडे लक्ष देऊन बघा, खूप गंमत येईल. चला तर पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.